हाय फ्रेंड्स, Shree Samarth Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत प्रसादाचा शिरा, तोही सव्वा किलोचा. इथे मी सव्वा प्लेट रवा घेतलेला आहे. हा माझा लहान रवा आहे. इथे तुम्ही रवा मोठाही वापरू शकता. अगोदर मी एक प्लेट रवा टाकलेला आहे. आता अर्धा प्लेट रवा टाकून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता साखरेचं प्रमाणही मी सव्वा प्लेट घेतलेलं आहे. तूप ही अर्धा प्लेट घेतलेलं आहे. इथे तुम्ही तुपाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपल्याला गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्या कढईमध्ये तूप घातलेलं आहे. त्या तुपावरती आपल्याला सव्वा प्लेटाचा रवा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण गॅसवरती दूध उकळायला ठेवू. इथे मी एक प्लेट पाणी घेतलेलं आहे व दीड कप दूध घालून घेतलेलं आहे. इथे मी अगदी परफेक्ट प्रमाण वापरून बनवलेला आहे सव्वा प्लेटाचा प्रसादाचा शिरा. इथे तुम्ही पाहू शकता माझा रवा छान असा भाजून झालेला आहे. रवा भाजत असताना गॅसची फ्लेम ही पूर्ण मंद असली पाहिजे, त्यामुळे आपला रवा छान असा खरपूस भाजून होतो. इथे आपला रवा छान असा भाजून झालेला आहे. आता आपल्याला रव्यामध्ये आपण दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं ते दूध घालून घ्यायचं आहे व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दूध घातल्यामुळे आपल्या रव्याच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे इथे आपल्या रवा छान असा हलवून घ्यायचा आहे. पाच मिनिटांनंतर मी यामध्ये परात झाकून ठेवली होती. इथे तुम्ही पाहू शकता रव्यातील पूर्ण दूध आटलेलं आहे. आपला शिरा हा मौसूद झालेला आहे. आता मी यामध्ये सव्वा प्लेट साखर घालून घेतलेली आहे. ज्या प्लेटानं मी साखर घातलेली आहे त्याच प्लेटानं मी इथे सर्व साहित्य मोजलेलं आहे. आता आपल्याला साखर ही छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. प्रसादाचा शिरा बनवत असताना सव्वा किलोचा बनवायचा असं काही नाही, तर तुम्ही यामध्ये सव्वा वाटी रवा घेऊ शकता किंवा एक लहान ग्लासाने त्याचं माप सव्वा करून त्याचाही तुम्ही प्रसादाचा शिरा बनवू शकता. इथे तुम्ही पाहू शकता माझ्या शिऱ्यातील पूर्ण दूध आटलेलं आहे. आता मी यावरती एक परात झाकून ठेवलेली आहे, त्यामुळे आपली साखरही छान अशी मेल्ट होईल. येथे तुम्ही पाहू शकता माझा प्रसादाचा शिरा छान असा शिजलेला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या शिऱ्याला छान असं टेक्स्चर आलेलं आहे. आता मी वरतून एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. खूप छान असा वास सुटलेला आहे. तर मग तयार झालेला आहे आपला प्रसादाचा शिरा.
ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. अगदी परफेक्ट प्रमाण वापरून बनवलेली आहे, अगदी घरगुती साहित्य वापरून.